हाय, चला तर तुम्ही म्हणसाल जेवायचं चाललंय, काम वगैरे आवरलं, भांडी तेवढी राहिलेत घासायची. आईंचं काम झालं सगळं, माझी तेवढी राहिलेत भांडी घासायची. होय, आईंचं जास्त असून फास्टमध्ये झालं, सकाळनं लवकर उठल्या ते. ही पिवळी कशाने झाली का भाजली?
ह्याच्यावर चाक टाकली होती चपळ.
हे का तुम्ही म्हणता काय जेवायचं?
खाली भाजी आहे.
बेसन पोळी आणि मस्त अशी शेपाची भाजी रात्री बनवलेली. होय, आता केलं बेसन पोळी आणि आवरलंय आता. आज काय आवरलंय तुम्ही? होय, झाली का चांगली बेसन पोळी?
हा. हा.
आईंनी केली मस्त अशी चपात्या, बेसनची पोळी आणि इकडं केळ पण आहे खायला. शुभ्राची वाट बघून बघून दमलो. कुठे गेली हो शुभ्रा?
हाय अण्णापाशी.
<laughs> इथं अण्णा आहे तर त्यांच्या पायाला लागलंय. होय, पडल्यात ती पाय मोडलाय का लागले?
लागले पायाला.
पायाला लागले ती फ्रॅक्चर केलाय असं, म्हणजे काय केलंय, पट्टी केली ना तशी, प्लास्टर केलंय.
प्लास्टर केलं.
आणि प्लास्टर केल्यामुळं ती एका जागेवर बसतात. होय, थोड्या दिवस डॉक्टरनी एक 8 दिवस ती एका जागेवर बसायला सांगितले. आणि शुभ्रा आमची त्यांच्यापाशी जाऊन बसती आहे. करमणूक त्यांना नको आहे काहीतरी.
नको सोबत कोणतरी.
<laughs> तर ती जाऊन बसली. म्हणलं आता व्हिडिओ ही काढायचं म्हणलं तुम्हाला कालच मी चॅलेंज, आईचं चॅलेंज मी स्वीकारलाय. होय, रोजची रोज व्हिडिओ येतील तुम्हाला, काय आईचं माझं जेवण वगैरे करताना, स्वयंपाक करताना काय असेल ती. तर मस्त असं चाललंय जेवण दोघींचं. आप्पा रानात गेले ना?
हा.
आप्पा डबा बांधून आप्पांना शेपाचीच भाजी दिली असेल.
हा.
आप्पा म्हणलं मला शेपाचीच भाजी द्या. एक गडी असतो सोबत म्हणून जास्त 2, 4, 5 चपात्या, छान अशी भाजी मस्तपैकी डबा बांधून दिला. एक चपाती चहा खाऊन गेलं ना, चहा चपाती.
हा.
तर आम्ही दोघीच राहिलो जेवायचा. आता वाजले 11:30, 11:30 11:45. तर म्हणलं जेवण करावं, आल्यानंतर ना गोळ्या खायच्या असतात जेवण केल्यावरती. आणि मग नंतर निवांतच भांडी तेवढी घासली ना की निवांत झालं. मग डायरेक्ट 4 वाजता सुरू होय. परत 4 वाजता खाया पाणी, स्वयंपाक, झाडून लोटून चहा चालू. सकाळनं 7-6 वाजता उठून जे आवरायचं चालू होतं ती परत संध्याकाळी 4 वाजता. तर माझं असतं कवा लवकर उठायचं कवा उशिरा, जसं जमल तसं. आणि बनवायचं करायचं झाला. आता अजून 1-2 दिवस नंतर ना अजून काय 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 आता परत लक्ष्म्या पुढच्याच महिन्यात असेल मला वाटतं, पुढच्या महिन्यात शेवट एंडिंगला आहे. तर चाललंय पॅकिंग. आता काल पॅकिंग वगैरे करून टाकली, तुम्हाला तर माहिती आहे. अजून आली आता आज वार गुरुवार असेल, गुरुवार शुक्रवार शनिवार ह्या 3 दिवसाची मिळून, रविवारची मिळून डायरेक्ट सोमवारी जी काय असेल आपली ते टाकून द्यायची. सोमवारी आणि गुरुवारी असे 2 दिवस कुरिअरचे असतात, पण आम्ही कालच केलं कारण की एखाद दिवस लेट होतो. हैदराबादचं जरा लांबचं पार्सल होतं. होय, हैदराबादचं होतं, ठाण्याचं होतं, मुंबईचं, मुंबई, पुणे, ठाणे, हैदराबाद, सांगली, सातारा, औरंगाबाद, उस्मानाबाद, गोवा, कर्नाटक, बेंद्रा सगळी घेतात होय. कोण घेत नाही असं नाही, ज्याला कोणाला आवडेल.
घेते.
हम्म?
आवडाचीच वस्तू असते लोणच्याची.
लोणचं छान असं घरगुती लोणचं आहे. आणि जी काय आपण बनवलेली ती आहे, गेल्या वर्षी 100 किलो 200 किलोच्या आसपास होतं, ती काय 15-20 दिवसातच संपून गेलं होय.
हा.
मग गेल्या वर्षी आम्हाला कळलं होतं की लवकर संपतंय, म्हणून आम्ही ह्या वर्षी जास्त स्टॉक बनवून ठेवलाय. तरी पण आता 200-300 किलो विकून मला वाटतं 100 किलो असेल, 100-200 किलो अजून आपल्याकडे आहे ना, तेवढं बनवून ठेवलंय.
हा हा.
म्हणलं काय दिवाळी दिवाळी गेले ना तरी ऑर्डर येते. तर कुरडयाचं कसं झालं, बनवलं होतं तेवढ्या संपल्या होय. तरी कुरडया पण 20-30 किलो पेक्षा जास्त, किती जरी गहू भिजाय घातले तर कुरडया थोड्याच होत्यात होय.
मग काय.
थोड्याच एका पिशवीच्या कुरडया काय आम्ही मोजल्या नाहीत किती होत्यात, पण करून करून दमून जाते. पण कुरडया काय जास्त भरत नाहीत. एक खट कुरडई 1-1.5 किलो लय झाली होय.
हा.
1 ते 1.5 किलो भरती, त्याच्यापेक्षा जास्त काय नाही भरत. तर बघू पुढच्या वर्षी जास्तीत जास्त करू. सांडगे, कुरडया, शाबू बटाट्याच्या पापड्या. आता घरात शिल्लक काय आहे आपल्याकडे, फक्त उडदाचे पापड 1 किलो आणि बटाट्याचे वेपर्स 1 किलो, एवढंच आहे कराय.
हा.
बाकीचं सगळं येतं आपल्याला घरी खाया कुरड्या आहे का?
नाही ना.
<laughs> घरी खायला सुद्धा नाही, एवढा एवढा भुगा आहे तेवढा ती तळला की म्हणलं ना आपलं पंचमी ही कशाला लागतं ना, भजी कुरडई निवद वगैरे दाखवायला. मग त्याच्यावरती एवढा एवढा भुगा ठेवलाय आम्ही पावशेरीचा एवढं एवढं थोडा, म्हणलं तेवढं तळून द्यायचं. जी काय नंतर नंतर शेवट शेवट नंतर तुमच्यापासले जी काय आहे ते आम्हाला सगळं द्या म्हणतात. पण ऑर्डरी उन्हाळा कामाच्या पण भरपूर येतात, दिवाळीच्या पण आता सुरूच होतील. दिवाळीच्या म्हणजे लक्ष्म्याच्या, आता लक्ष्म्याला सगळे घेणार, टेस्ट करणार, लक्ष्म्या पुढं मांडणार सगळं, आणि मग त्यांना आवडलं की नंतर ना दिवाळीला भरपूर ऑर्डर टाकतात. आता गेल्या वर्षी ज्यांनी घेतले त्या ती ह्या वर्षी टाकतील. आता ह्या वर्षी जी कोणी नवीन असेल, नवीन व्हिडिओ बघणारे वगैरे, तर घेऊन बघा कसं आहे काय टेस्ट लोणचं, दिवाळीचे पदार्थ तुम्हाला बनवून फ्रेश असे बनवून दिले जातील होय. आणि पदार्थ पण तुम्ही म्हणता ना आमच्याकडे एक भेटते, किती भेटतात <laughs> तुम्हाला लिस्ट सांगितली तर शेंगदाणा सेंद्रिय गुळाचे लाडू भेटतात, शेंगदाणा सेंद्रिय गुळ तीळ तूप टाकून ही एक वेगळे लाडू भेटतात, शेवचे लाडू भेटतात, गावरान तुपातले रव्याचे लाडू, गावरान तुपातले बेसनचे लाडू, कळी पाडून शेवचे लाडू, एवढे सगळे लाडू भेटतात.
सगळं.
तिखट मस्त असा झणझणीत चिवडा भेटतो. हे चिवड्यात पण मटेरियल एवढं भरपूर असतं ना, जे आपले चुरमुरे असतात ना, चुरमुऱ्यांचा चिवडा असतो, चुरमुरे कमी असतात पण घरगुती शेव, शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, लसणाची चटणी सगळं एवढं छान असतं ना प्रमाणात आईंचं आणि टेस्टी लागतो होय.
हा.
ह्या वर्षी म्हणजे आता आम्ही केलता मागटल्या 15 दिवसात केला असेल मला वाटतं, संपून गेला.
हा.
आम्हाला एक दाणा पण नाही राहिला घरी खायचं म्हणलं तरी. आम्ही म्हणलं आप्पांना रानात द्यायला होईल, आम्हाला घरी खायला होईल, पण नाही. जी काय 7-8 किलो केलता, जास्तच केलता, ती सगळा संपून गेला. ऑर्डर घेतल्या पटापट लोकांनी. आणि चिवडा करायचं म्हणलं अर्धा किलो 1 किलो करून परवडत नाही. ॲटलिस्ट एका टायमात 6 किलो चिवडा होत असेल. शेवचे लाडू आणि चिवडा ही दोन्ही असे प्रोडक्ट आहेत की आपण किती कमी सामान घ्या पण ती 5 ते 6 किलो भरणार म्हणजे भरणारच. त्याच्यामुळे त्याच्या ही गावरान तुपातले रव्याचे लाडू, शेंगदाणे लाडू ही बनवून देता येतं. परत तिखट मिठाची शेव भेटती दोन्ही तुम्हाला बनवून 1-1 किलोच्या क्वांटिटीत. कापण्या भेटतात आपल्या गुळाच्या मस्तपैकी. गहू असतात आपले ते प्युअर गहू आणि त्याच्या कापण्या, मिठाच्या शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या, एवढं धपाट्याचं पीठ भेटतं. आता लसूण काय आम्ही विकत नाही, जी काय म्हणजे खाली होता होय.
हा.
आम्ही काय केलं तर वलन बांधून ठेवली होती आणि जी काय खाली 2-4 किलो होता ना ती म्हणलं आता ही ठेवाय जागा पण नव्हती आणि काय एवढा लागणार नव्हता, मग तेवढा आम्ही 2-4 किलो विकून टाकला. आता काय विकायचा नाही, आता जो आहे तो घरी खायला. परत आपली गावरान लसणाची चटणी जी बनवतो आपण सांडग्याला, परत चिवड्याला, ती घरगुतीच लसूण वापरतो, त्याच्यामुळं त्यालाच वापरलं जातं. आणि लोणचं तेवढं आहे. एवढं सगळं आपल्याकडे बनवून तुम्हाला भेटल्या जाईल. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे त्यांनी टाका. ह्या गोष्टी आईचं फार जेवण होत आलं असेल होय.
हा.
व्हिडिओ काढा, पण व्हिडिओला नाही आता हलगजरीपणा. रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओ येतील. मला कमेंट करून सांगा कसे वाटतात काय. आणि आज दुपारनं पण तुम्हाला आईने आणलेल्या आपण साड्या दाखवू होय. छान आणल्यात का नाही? लय दिवस झाला आणल्यात, लय दिवस झालं माझं चाललंय, आज काढील उद्या काढील, आज काढील उद्या काढील. चांगलं मी माझ्या भावाच्या लग्नाला गेलती तिकडं केमला होय.
हा.
त्याच्या आधी आणल्यात आईने साड्या दोन त्यांना मस्तपैकी, लय दिवसातून आणल्यात. तर ती तुम्हाला दाखवती नवीन नवीन छान अशा आणि काढते छान असा व्हिडिओ. व्हिडिओला कंटेंट काय सापडत नाही, पण ते काय होतं आपणच शोधून काढायचं कंटेंट आणि आपणच काढायचं. आता तुम्हाला हा जेवणाचा व्हिडिओ छान असा बघायला भेटेल. नंतर ना थोड्या वेळाने साड्या बाहेर काढून मस्त व्हिडिओ काढते एक 4च्या दरम्यान, ती एक तुम्हाला टाकते मस्त कसे वाटतात काय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या मस्त अशी बेसनची पोळी, चपाती, छान असं जेवण करायला. शुभ्रा काय अजून आली नाही, इतकं उशीर झाला तरी पण नादावली ती, नाही येत आता.
नादावली तिथं.
तिला जेव्हा वाटेल म्हणाला तेव्हाच येते आणि कुठं बी जाती, फिरती हिंडती इथं आसपास लक्ष असतं आमचं सगळ्यांचं, कुठं गेली ज्यांच्या घरी जाती ना ती पण लय लक्ष देतात इथं आसपास. तर असू द्या, बाय सगळ्यांना.